सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी आली, प्रकाशाचं, आनंदाचं आणि लक्ष्मीचं स्वागत करण्याचं सण आलं. पण देवी लक्ष्मीला घरात बोलवायचं असेल तर आधी काय करायचं माहिती आहे का? हो, स्वच्छता. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचं वास्तव्य असतं. म्हणून या दिवाळीत चला करूया मनापासून घराची पवित्र साफसफाई आणि तयार होऊया देवी लक्ष्मीच्या आगमनासाठी. चला तर मग सुरू करूया आजच दिवाळी साफसफाईचा शुभ प्रारंभ. दिवाळी म्हणजे प्रकाशाचं, आनंदाचं, लक्ष्मी स्वागताचं पर्व. पण देवी लक्ष्मीचं स्वागत करायचं असेल तर सर्वप्रथम करायची असते घराची शुद्ध आणि मनापासून केलेली साफसफाई. जिथे स्वच्छता तिथेच लक्ष्मी येते, हे आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. म्हणूनच आपण चला दिवाळीपूर्वी घराची साफसफाई कशी करायची आणि ती केल्याने काय शुभ फळ मिळतं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिल्यांदा आपण काय करायचं, आपल्या घराच्या मेन डोअर किंवा गेट, अंगण साफ करायचं. पायऱ्या, गेट, ओटा, अंगण नीट स्वच्छ धुवून काढायच्या, पुसून काढायच्या. घराचं दारसुद्धा आपण ओल्या कपड्याने डेटॉल टाकून दारसुद्धा आपलं स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायचं. आजूबाजूचा परिसर स्वच्छ असेल तरच लक्ष्मीच्या पावलासाठी मार्ग मोकळा होतो. म्हणून आपला आधी मेन गेट आणि मेन अंगण वगैरे सगळं आजूबाजूचा परिसर स्वच्छ पुसून घ्यायचा. तिथं कचरा काढून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचं. त्याच्यावर सुवासिक अशी फवारणीसुद्धा करून घ्यायची त्याच्यावर, जेणेकरून सकारात्मक आपल्याला ऊर्जा तिथून मिळते. त्याच्यानंतर आपल्या घरातले काने कोपरे, वरचे छत, कोळीचं जाळं, धूळ, पंखे, ट्यूबलाईट साफ करायचं. कारण जिथं अंधार तिथे संपत्तीचा प्रवाह थांबतो असं मानलेलं आहे. त्याच्यानंतर आपण स्वयंपाकघर, हे घराचं हृदयच आहे. गॅस, ओटा, बरण्या, फ्रीज सगळं स्वच्छ करायचं. तेलकट भागावर आपण लिंबू आणि बेकिंग सोडा वापरायचा. असं केल्यानं काय होतं, तिथे स्वच्छता नाही तर अन्नातही सकारात्मकता ऊर्जा येते. त्याच्यानंतर आपल्या हॉलमधले सोफा, पडदे, टेबल, TV, जिथं आपण टीव्हीसुद्धा स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायचा. नवीन तोरण आपल्याला काय आणायचं आहे किंवा रांगोळी, आकाशकंदील सगळं व्यवस्थित काढून ठेवायचं, त्याचं स्वच्छ पुसून ठेवायचं. आणि काय सजावटीचं सामान आहे ते सुद्धा आपण सगळं व्यवस्थित काढून ठेवायचं. आणि आकाशकंदीलचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की आकाशकंदील कसा लावायचा, कधी लावायचा, तो आकाशकंदील पण लावायचा. त्याच्यानंतर आपण बेडरूम आणि कपाट याच्यामध्ये काय जुने न वापरलेले कपडे आहेत ते दान करायचे. असं केल्यानं काय होतं, वस्तूचा भारसुद्धा कमी होतो आणि घरामध्ये नवीन ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो.
आपण आता कपाटामध्ये आपल्या कपाट असतं, त्याच्यामध्ये आपण घरातले मेंबर जेवढे आहेत तेवढे आपले कपडे, आपल्या पतिदेवाचे कपडे, आपल्या पोरांचे कपडे, सासू सासऱ्यांचे कपडे एक वेगळे वेगळे व्यवस्थित एका लाईनीत ठेवायचे, घड्यावर घड्या ठेवायचे कपाटामध्ये, जेणेकरून दिसायलाही ते चांगलं वाटतं आणि आपल्याला व्यवस्थित लवकर सापडतसुद्धा. एखाद्या वेळेस आपल्याला घाईघाईत आपल्याला हा ड्रेस घालायचा असतो किंवा ही साडी घालायची, नाही सापडत ती. हे घड्यावर घड्या ठेवल्यानंतर सगळं व्यवस्थित लवकर सापडतं, नीटनेटकेपणासुद्धा दिसतो आणि दिसायलाही चांगलं असतं आणि सापडतं पण लवकर. आणि लक्ष्मी देवीला तर अतिप्रिय आहे स्वच्छता. त्याच्यानंतर आपलं होतं देवघर. देवघर म्हणजे घराचा आत्मा. सर्व मूर्ती तांब्या, पितळेच्या भांडी आपली मिठू आणि लिंबू आणि मिठानेच घासायचं. किंवा आपल्याला प्रोडक्ट मिळालेले आहेत बाजारात, मार्केटमध्ये तांब्या पितळेसाठी, ते प्रोडक्ट कोणते आणायचे आणि त्याच्याने स्वच्छ करायचं. जर समजा आपल्याकडे प्रोडक्ट नसले तर आपण लिंबू आणि मिठानेसुद्धा आपण ते स्वच्छ करू शकता. आपले देवघरातले तामण, तांब्या, ज्याच्या आणि समई, आपले दोन छोटे छोटे निरांजने असतात लावायच्या, त्या निरांजनी त्या सर्व आपण स्वच्छ चकाचक करून घ्यायच्या. त्याच्यानंतर काय होतं, दररोज आपण, मी तर म्हणते दिवाळीसाठी नाही तर कपूर आणि गुगुळ आणि धूप हे दररोज देवासमोर जाळायचं. त्याचा सुवास घरभर शुभ कंपनी निर्माण करतो. आणि दररोज डेली, मी तर म्हणते ना, दररोज आपण देवघराच्या समोर रांगोळी काढायची, दरवाजाजवळ काढायची, लक्ष्मीची पावलं काढायची, अंगणात रांगोळी काढायची, डेली रांगोळी काढायची. त्याच्यानंतर आकाशकंदील तर मी लावाच म्हणून म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर आपण दिवे लावल्यानंतर आपण मनापासून म्हणायचं देवीला, स्वागत आहे लक्ष्मी माते या माझ्या स्वच्छ घरामध्ये. त्याच्यानंतर हे देवीला मनापासून म्हणलेलं कळतं लक्ष्मी मातेला आणि लक्ष्मी माता आपल्या घरात येते पण. असं सुद्धा मनापासून जर म्हणलं तर लक्ष्मी माता कायम आपल्या घरात वास्तव्य पण करते. दिवाळीची साफसफाई ही केवळ स्वच्छतेची गोष्ट नाही, ती आहे नकारात्मकतेचा नाश, समृद्धीचं आव्हान. म्हणून यावर्षी साफसफाई फक्त झाडूपुरती नाही तर आपण भक्तीने आणि मनाने करायची. छताला हलका, आपण छतावर असे पावसाचं पाणी आलेलं असते, त्याच्यामुळे कसं वास येतो, ओलसरपणा जास्त होतो, वास येतो ओल्याचा, तर त्याच्यावर काय सुगंधी फवारणी केल्यामुळे ताजेपणा राहतो. तेलकट भागावर मी आधीच सांगितले की बेकिंग सोडा, लिंबू रस लावून ते केल्यानंतर ते सहज निघतात. स्वयंपाकघरात मला आवर्जून एक सांगावं वाटतं की तुळशी आणि कापूर ठेवायचं स्वयंपाकघरामध्ये, त्याच्यामुळे काय होते, ऊर्जा शुद्ध राहते त्याची. आणि कपाटामध्ये सर्व कपडे काढून, मी तर आधीच सांगितलेले आहे की कपाटामध्ये आपण वर्गवारीच करून ठेवायची की हे सणासाठी कोणते घालायचे, दैनंदिन वापरासाठी कोणते, दानासाठी कोणते, त्या गाद्या उन्हात ठेवून हवेत ऊन ज्या दिवशी कडक पडतं त्या दिवशी गाद्या सगळ्या उन्हात ठेवायच्या. कपाटात कापूर, सुगंधी बॉलसुद्धा मिळतात, ते ठेवल्यामुळे काय होतं, ओलसरपणा, किडे वगैरे जातात.
पायऱ्या आणि भिंती स्वच्छ केल्यानंतर गोमूत्र किंवा गंगाजलाचं पाणी शिंपडायचं शुद्धीकरणासाठी. गंगाजलाचं महत्त्व का आहे हे वैज्ञानिकसुद्धा सांगितलेलं आहे की कारण त्याच्यामध्ये नैसर्गिक असे द्रव्य आहेत, नैसर्गिक असं आहे की ते जेणेकरून ते शुद्ध राहतं आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, म्हणून ते गंगाजल अवश्य शिंपडावं. लक्ष्मीला स्वच्छ जागा आवडते असं मानलेलं आहे. जुन्या तुटलेल्या किंवा न वापरल्या जाणाऱ्या वस्तू दान करायच्या, फेकून द्यायच्या किंवा दान करायच्या. दिवाळीची साफसफाई म्हणजे फक्त घर स्वच्छ ठेवणं नाही, तर लक्ष्मीचं स्वागत करण्याचा एक शुभ विधी आहे. डेटॉल, ब्लिचिंग पावडर वापरून खोलवर साफसफाई करायची, आरसे, नळ चमकवायचे, कारण कोणाकोणाकडे बोरचं पाणी असतं त्याच्यामुळे क्षार नळालासुद्धा चिटणं राहतात, भिंतीला, टाईल्सला राहतात, तर त्याच्यामुळं तेच हे बेकिंग पावडर किंवा ब्लिचिंग पावडर किंवा डेटॉल टाकलं तर स्वच्छ होतात. आणि घरामध्ये मी आधीच सांगितले की घरामध्ये कायम कापूर, गुगळ आणि धूप जाळायचं. लिंबू, तुळशीचं पाणी फवारलं तरीसुद्धा घरामध्ये ताजेपणा आणि ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा वाढते. आपण दरवर्षी म्हणतो दिवाळी आली की घर साफ करायचं, पण खरं पाहिलं तर ही केवळ साफसफाई नसते, ही असते मनातील आणि घरातील नकारात्मकता दूर करण्याची प्रक्रिया. जुने कपडे फेकताना आपण जुने विचारही सोडतो, जुनं धुळकट फर्निचर पुसताना आपण मनावरची जडता हलकी करतो. म्हणूनच दिवाळीची साफसफाई म्हणजे केवळ झाडू, पाणी आणि पुसणं नव्हे, ती असते एक आध्यात्मिक साधना, ज्यामुळे लक्ष्मी मातेचं आगमन अधिक तेजस्वी होतं. यावर्षी आपण वेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी करायची म्हणजे काय, झाडूपासून सुरू होणारी आणि लक्ष्मी स्वागतापर्यंत पोहोचणारी एक सुंदर सफाई यात्रा असंच मला वाटते. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, आनंदाचा झरा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी मातेचं स्वागत. पण लक्ष्मी मातेचं स्वागत करायचं असेल तर आधी करायचं असतं घराचं आतून बाहेरून शुद्धीकरण, कारण देवी लक्ष्मी त्या घरात येते जिथे स्वच्छता, शांती, सकारात्मक ऊर्जा असते. जर तुम्हाला ही सफाई केवळ काम नाही तर एक भक्तीचा भाग वाटत असेल तर कमेंटमध्ये लिहा लक्ष्मी मातेचं स्वागत करूया. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. शुभ दीपावली. झाडूपासून सुरू झालेली ही सफाई देवघरापर्यंत पोहोचते तेव्हा ती फक्त घर स्वच्छ करत नाही, ती आपल्या आत्म्यालाही स्वच्छ उजळते. जिथे स्वच्छता तेथे संपन्नता, जिथे प्रकाश तिथे लक्ष्मी मातेचं आगमन.